आज आपण कुकरमध्ये न शिजवता आंबटगोड चवीचं वर्षभर टिकणारं लिंबाचं रसरशीत लोणचं कसं बनवायचं हे पाहणार आहोत. खूप सोपी पद्धत आहे, पण यामध्ये टिप्स आहेत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आवडला तर लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. आपण सुरुवात करूयात. त्यासाठी इथे मी अर्धा किलो लिंब घेतलेले आहेत. लोणच्यासाठी लिंबू घेताना शक्यतो या पद्धतीची चांगली लिंब घ्यायची, व्यवस्थित पिकलेली. पडझडीची लिंब घ्यायची नाहीत किंवा त्यावरती डाग असलेले लिंबसुद्धा घ्यायचे नाहीत, त्यामुळे आपलं जे लोणचं आहे खराब होऊ शकतं. आता या पद्धतीची कागदी लिंब घ्यायची, म्हणजे ज्या लिंबाची साल पातळ असते अशी लिंब घ्यायची. जाड सालीची लिंब चवीला जास्त कडसर लागतात, त्यामुळे शक्यतो या पद्धतीची लिंब घेऊन त्याला स्वच्छ धुवून आणि कपड्याने चांगलं पुसून घ्यायचे, व्यवस्थित कोरडं करायचे, त्यामध्ये अजिबात पाणी राहायला नको. आणि नंतर त्याच्या आपल्याला या पद्धतीने फोडी करून घ्यायच्या. आता मी इथे लिंबाच्या फोडी केलेल्या आहेत, एका कोरड्या बाउलमध्ये घ्यायचं आपल्याला हे, किंवा काचेची बरणीही घेऊ शकता, पण अजिबात ओलं नसावं. यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे. तर अर्धा किलो जर लिंब असतील तर त्यासाठी आपल्याला तीस ग्रॅम म्हणजे साधारण दोन टेबलस्पून एवढं मीठ लागतं. आता या फोडीमध्ये मीठ व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता यावर मी झाकण ठेवते आणि पाच सहा दिवस या फोडी मी मिठामध्ये छान मुरवून घेणार. यामुळे लोणचं पटकन तयार होतं. पाच सहा दिवस वेळ नसेल तर कमीत कमी दोन दिवस तरी या फोडी तुम्ही मिठामध्ये मुरवून घ्या, म्हणजे लोणचं पटकन तयार होतं, ते छान मुरतं. आणि दिवसातून एक ते दोन वेळेला आपल्याला दररोज हलवून घ्यायचं आहे. या फोडी तुम्ही काचेच्या बरणीमध्ये ठेवून उन्हातही ठेवू शकता, पण ह्याला दिवसातून एक दोन वेळेला हलवणं खूप गरजेचं आहे, नाहीतर त्याला बुरशी येऊ शकते. आता पाच सहा दिवसानंतर बघू शकता या फोडी छान मुरलेल्या आहेत, छान मऊ झालेल्या आहेत. आता आपण पुढची प्रोसेस करूयात. त्यासाठी गॅसवर मी एक स्टीलची कढई गरम करायला ठेवली. शक्यतो ॲल्युमिनियमची किंवा कुठल्याही वेगळ्या धातूची कढई न घेता स्टीलची कढई घ्या. त्यामध्ये आपल्याला घ्यायची साखर. अर्धा किलो आपल्या लिंबाच्या फोडी आहेत, तर तेवढ्यासाठी आपल्याला चारशे ग्रॅम एवढी साखर घ्यायची. जर तुम्हाला जास्त गोड चवीचं लोणचं आवडत असेल तर तुम्ही अर्धा किलोला अर्धा किलोसुद्धा प्रमाण घेऊ शकता. आता यामध्ये मी तीन लिंबाचा रस करू काढून घेतलेला आहे, तो घातलेला आहे आणि साधारण एक ते दोन टेबलस्पून एवढं पाणी घालायचं आहे. आता याला आपल्याला कमी फ्लेमवरती मेल्ट करून घ्यायचं आहे. याचा एक तारी दोन तारी असा पाक नाही करायचा, फक्त गॅसची फ्लेम कमी ठेवायची आणि याला व्यवस्थित मेल्ट होऊ द्यायचे. आता साखर हळूहळू मेल्ट होते तोपर्यंत आपल्याला यासाठी मसाला तयार करायचा आहे. तर त्यासाठी इथे मी आठ दहा लवंगा घेतल्यात आणि दहा पंधरा काळी मिरी घेतलेले, त्याला क्रश करून घेणार आहे, बारीक करून घ्यायचे. तर बघू शकता साखर हळूहळू मेल्ट व्हायला लागली. आता यामध्ये आपण मसाले घालूयात. बारीक करून घेतलेलं काळी मिरी आणि लवंग घातलेले, लाल मिरची पावडर घालायची एक टेबलस्पून एवढी घातलेली आहे. थोडी जिरेपूड घातलेली आहे मी यामध्ये. यासोबतच आपल्याला थोडासा ओवा घालायचा. ओवा पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण यामध्ये टेस्ट छान लागते. आता हे सगळं व्यवस्थित यामध्ये मिक्स करून घेऊयात.
बघू शकता साखर आता बऱ्यापैकी मेल्ट झालेली आणि जेव्हा आपण यामध्ये लिंबाच्या फोडी घालू तेव्हा हे आणखी मेल्ट होते. आता या पद्धतीने हे सगळे मसाले यामध्ये मिक्स करून घेतले की ज्या लिंबाच्या फोडी आहेत आपण मीठ घालून ठेवलेल्या होत्या त्या यामध्ये घालायच्या आणि याला शिजवून घ्यायचे. गॅसची फ्लेम सुरुवातीला कमीच ठेवायची आपल्याला, व्यवस्थित मिक्स करायचे. यामध्ये मी थोडी हळदही घालते, यामुळे रंग छान येतो लोणच्याला. तर यामध्ये मी जे मिरची पावडर घातलेली आहे, लाल तिखट वापरलेलं आहे, तर अर्धा टेबलस्पून काश्मीरी मिरची पावडर घातली आणि अर्धा टेबलस्पून जे आपण रेग्युलर घरामध्ये वापरतो तिखट चवीचं ते तिखट घातलेलं आहे. तर तुम्हाला लोणचं किती तिखट आवडतं त्यानुसार तुम्ही तिखटाचं प्रमाण घेऊ शकता. काश्मीरी मिरची पावडरमुळे याला रंग छान येतो. काश्मीरी किंवा बॅडगी कुठलीही घेऊ शकता तुम्ही. आता याला आपल्याला छान शिजवून घ्यायचे. बघू शकता लिंबाच्या फोडी घातल्यानंतर साखर छान मेल्ट झालेली आहे, भरपूर आता हे मिश्रण पातळ झालेलं आहे. आता याला आपण मस्त शिजवून घेऊयात. तर खूप जास्त वेळ नाही लागत याला. गॅसची फ्लेम आता थोडी या स्टेजला मोठी केली तरी चालेल, मीडियम ठेवू शकता तुम्ही. तर अधूनमधून हलवत शिजवून घेणार आहे. एक आठ ते दहा मिनटं फक्त याला शिजवून घ्यायचे आपल्याला. गॅसची फ्लेम जर तुम्ही मोठी ठेवली तर कमी वेळ शिजवायचं, कमी फ्लेमवरती शिजवलं तर आठ ते दहा मिनटं पुरेसं आहे. आठ दहा मिनटामध्ये या फोडी छान शिजल्या जातात. बघू शकता त्याला रंग मस्त यायला लागलेला आहे. ज्या लिंबाच्या फोडी आहेत त्यामध्ये हा जो साखरेचा पाक आहे आतपर्यंत गेलेला आहे, रंगही मस्त आलेला आहे आणि हा जो साखरेचा पाक आहे आता बऱ्यापैकी घट्टही झालेला आहे. आता सात आठ मिनटं झालेली आहेत. मी यामध्ये थोडंसं काळं मीठ घातलेलं आहे, साधारण अर्धा टीस्पून एवढं. जर तुम्हाला चटपटीत चव आवडत असेल तर काळं मीठ घाला किंवा तुम्ही तसंही हे लोणचं बनवू शकता. आता काळं मीठ घातल्यानंतर पुन्हा तीन चार मिनटं मी याला शिजवून घेते. तर बघू शकता खूप मस्त असं आपलं लोणचं आता तयार झालेलं आहे. आता तीन चार मिनटं पुन्हा झालेले आहेत, गॅस मी बंद करणार आहे. आता याला व्यवस्थित आपल्याला थंड करायचे आणि व्यवस्थित थंड झाल्यानंतर आपल्याला एखाद्या स्वच्छ काचेच्या बरणीमध्ये याला भरून ठेवायचं. गरम असताना भरायचं नाही आपल्याला बरणीमध्ये, व्यवस्थित थंड झाल्यानंतरच भरायचे. तर बघू शकता खूप मस्त आपलं रसरशीत असं लोणचं तयार झालेलं आहे. आता हे व्यवस्थित थंड करून मी बरणीमध्ये भरून ठेवणार आहे. पण लोणचं दररोज आपल्याला सुरुवातीचे सात आठ दिवस तरी बरणीमध्ये भरल्यानंतरसुद्धा दिवसातून एक ते दोन वेळेला हलवून घ्यायचे. कुठलंही लोणचं असो, सुरुवातीचे सात आठ दिवस त्याला आपल्याला एक दोन वेळेला दिवसातून हलवावंच लागतं, तर ते लोणचं वर्षभर टिकतं, खराब होत नाही. तर बघू शकता मस्त झालेलं आहे. नक्की करून पहा व्हिडिओ. जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या कमेंट्स नक्की कळवा.